इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
नाशिक महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी आजपासून शासकीय कामकाजाला सुरुवात केली आहे. सहा फेब्रुवारी रोजी हिमगौरी आहेर आडके यांची नाशिकच्या सतराव्या महापौरपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नाशिकचे प्रथम नागरिक म्हणून संबोधल्या जाणाऱ्या महापौरांसाठी महापालिकेच्या शेजारीच रामायण हे शासकीय निवासस्थान असल्याने या निवासस्थानी देखील विधिवत पूजा करत महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी गृहप्रवेश केला आहे. उपस्थित ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषाने हिमगौरी आहेर आडके यांनी पती अभिजित अडके याच्या समवेत विधिवत पूजा केली. तसेच नाशिक महानगरपालिकेच्या महापौर कार्यालयातही विद्युत पूजन करण्यात आलं आहे. महापौर पदाची निवडणूक होऊन चार दिवस उलटले असले तरी खऱ्या अर्थानं महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी आजपासून आपल्या महापौर पदाचा कार्यभार स्वीकारला आहे.
आपल्या संस्कृतीमध्ये पूजा अर्चा करून आपण कुठल्याही चांगल्या कामाला सुरुवात करतो आणि त्याचंच हे प्रतीक म्हणून आज महापौर कार्यालय आणि रामायण निवासस्थान जे आहे महापौरांचं त्या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीत जे सांगितलं आहे तशी पूजा विधिवत करून आम्ही आज प्रवेश केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही औपचारिकता नसून एक काय म्हणतो एक शुभ संकेत आहे की आता आपल्याला चांगल्या कामांना आणि पुढे जायच्या कामांना, विकासाच्या कामांना सुरुवात करायची आहे. आणि त्याच हिशोबाने उत्साहाने आणि शुभ संकेताने आम्ही आज या ठिकाणी कामाला सुरुवात करत आहोत. विकासाची पर्वणी म्हटल्यानंतर जसं शंभर दिवसाचा प्लॅन आणि अजेंडा तो मी लवकरच तुमच्या समोर मांडणार आहे की कुठल्या कुठल्या ठिकाणी कसं कसं दौरे करणार आहे. त्याचबरोबर कुंभमेळ्याच्या पाहणी कुठपर्यंत आहे, किती कामं झालेली आहेत त्याचं देखील एक नियोजनबद्ध कार्यक्रम जाहीर केला जाईल. आणि ते करत असताना नक्कीच नाशिककरांच्या ज्या काही भावना आहेत, नगरसेवकांच्या, लोकप्रतिनिधींच्या ज्या काही त्यांच्या प्रभागामध्ये जी काही कामं विकासाची खोळंबली असतील किंवा ज्यांना गती देण्याचं काम आपल्याला करायचं आहे, कारण कुंभासाठी जे कामं आणि नाशिकच्या विकासासाठी जी कामं गेले चार वर्षापासून काही प्रशासकीय कारणास्तव किंवा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे खोळंबली होती, त्याला आता आपण चोवीस तास नाही तर अठ्ठेचाळीस तास असल्यासारखं काम करून प्रत्येक मिनिटात अजून एक मिनिट कसा वाढेल ते बघून तेवढा स्पीड पकडून तसं आम्हा सगळ्यांसमोरच आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आदर्श आहे आणि देवेंद्रजी फडणवीस हे देखील सोळा तास काम करतात, अठरा तास काम करतात, त्यांचा देखील आदर्श समोर आहे. त्यामुळे कामाला कुठेही मागे न पाहता आम्ही सगळेच जण लोकप्रतिनिधी एकमेकांचा हात धरून नाशिकच्या विकासाकडे पाहणार आहोत.
आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि मागील पंचवार्षिक काळात प्रलंबित असलेल्या विकास कामांना गती देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असा आत्मविश्वास नवनिर्वाचित महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी व्यक्त केला आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।